नमस्कार. म्हसावद पोलिसांची गावठी हातभट्टीवर धडक कारवाई. म्हसावद पोलिसांनी सहाशे पासष्ट लिटर गावठी दारू केली नष्ट. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील म्हसावदजवळ असलेल्या अमोदा गावामध्ये गावठी हातभट्टी दारू सर्रास विक्री होत असल्याची माहिती पोलीस सूत्रांना मिळाली होती. त्या अनुषंगाने अमोदा येथे म्हसावद पोलिसांनी सापळा रचत हातभट्टीची अवैध मद्यसाठा जवळ बाळगून अवैधरित्या विक्री करणाऱ्या एकास म्हसावद पोलिसांनी अटक केली आहे. या धडक कारवाईत म्हसावद पोलिसांनी सहाशे पासष्ट लिटर अवैध गावठी मद्यसाठा हा नष्ट केला असून याची बाजारमूल्य एकवीस हजार दोनशे पन्नास रुपये असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. सदरची कारवाई म्हसावद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजन मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जितेंद्र पाटील यांच्या पथकाने केली आहे. सदरील कारवाईत पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र प्रकाश पवार यांच्या फिर्यादीवरून संतोष जालिमसिंग पाडवी याच्या विरोधात गुन्ह्याची नोंद करण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक गुलाबसिंग पावरा हे करीत आहेत. K ten news network, Shahada.